आपका ही इंतजार करेगी. अरे, इन लोगों ने आपसे ऐसा प्यार किया है कि बेवफाई भी सौ जन्म तक इंतजार करेगी.
महा महाविकास आघाडीचे मंचावर मंचावर बसलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मंचासमोर उपस्थित असलेले वडीलधारी मंडळी, माता, भगिनी आणि बंधूंनो, आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात ही प्रचार सभा चालू आहे. मी आपल्याला सांगतो, शासकीय नोकरी सोडून मी पंधरा वीस वर्षापासून इथे सेवा करत होतो. मला जे जे शक्य झालं ते मी करण्याचा प्रयत्न करत होतो. कुठेतरी राजकारणामध्ये येऊन समाजाच्या सेवा करावी आणि राजमार्गावर येऊन लोकांना मोठ्या प्रमाणात सेवा देता येईल म्हणून मी गेल्या पंधरा वर्षापासून प्रयत्न करत होतो. बऱ्याच ठिकाणी मी गेलो, पण शेवटी मला काँग्रेस पक्षाने न्याय दिला. काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि म्हणून काँग्रेस पक्षाचा मी मनापासून धन्यवाद देतो आणि आभारी मानतो. काँग्रेस पक्षाने तिकीट दिल्यामुळे मोहन भाऊने सांगितल्याप्रमाणे बरेच लोकांनी उमेदवारी केलेली होती, त्यांना बऱ्याच लोक तिकीट नाही मिळाली, त्याच्यामुळे ते नाराज होते. नाराज होणे साहजिकच आहे, कारण प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, प्रत्येकाला तो अधिकारही आहे. मला पत्रकारांनी विचारलं की इतके उमेदवार समोर आहेत आणि एक पत्रकारी परिषद झाली होती, त्याबद्दल मला विचारलं. मी त्यांना सांगितलं ते सर्व जे उभे राहिलेले उमेदवार आहेत ते सर्व माझे मित्र आहेत, माझी किंचितही त्यांच्याशी वाद नाही, मी त्यांचं मन जिंकेनच आणि शेवटी मी मन जिंकलंय. आणि महाराष्ट्रातलं सर्वात कमी उमेदवार असलेलं हा मतदारसंघ आहे. आपल्याला सांगू, आपणही मला संधी दिली तर आपलंही मन जिंकल्याशिवाय राहणार नाही.
त्या पत्रकार परिषदेमध्ये उदयसिंग दादा बरेच काय बोलून गेले. कोणी काही बोलेल मला काय फरक पडत नाही, माझ्या मनात ध्यानात काही नाही. आणि मी असा माणूस आहे, माझ्यावर दगड बी फेकले ते दगड झेलून मी राष्ट्राची इमारत बांधणारा माणूस आहे. मला खऱ्या अर्थाने जनसेवा करायची आहे. कोण काय सांगतो कोण नाही सांगतो कोण काय करतो याच्याशी काही मतलब नाही. आपल्याला सांगतो, लोग मंदिर बना बनाते हैं, लोग चर्च बनाते हैं, लोग गुरुद्वारा बनाते हैं. मी जिवंत माणसांची मंदिरं उभारली आहे, ती म्हणजे शिक्षणाची असेल. पहिलीपासून ते मेडिकल कॉलेजपर्यंत वीस हजार मुलांना मी शिक्षण देतो आहे आणि माणूस घडवण्याचं काम करतो आहे. आता मला राष्ट्र घडवायच्या कामामध्ये आपण संधी द्यावी ही माझी विनंती आहे. मी मंत्र्यांचा भाऊ होतो, मी मंत्र्यांचा पीए होतो, मलाही बरंच काय करता आलं असतं, मी करू शकलो असतो, पण मला तसं करायचं नाही, मला तसं करायचं नाही. मी आपल्याला ग्वाही देतो, आपल्याला कोणाला त्रास देणार नाही, पण विरोधकांना सुद्धा त्रास देणार नाही. कारण मी फार मोठं स्वप्न घेऊन आलेलो आहे. माझ्या माय लेक्या वृद्ध बसलेले आहे, सर्वांची मला सेवा करायची आहे. शासनाच्या सर्व योजना वैयक्तिक ते करण्याचं माझ्याकडे मॅन पॉवर आहे, पक्षाची मॅन पॉवर आहे, ते करून सर्वांचं न्याय, हक्क, अधिकार मिळवून देण्याचा माझा प्रयत्न आहे. या भागात प्रत्येक राजकारणात आलेल्या माणसाने चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे नाकारता येणार नाही. पण जे मूलभूत प्रश्न आहेत ते कोणी सोडवते नाही, याचं मला सर्वात मोठं दुःख आहे. आपल्याला सांगतो की बावीस वर्ष झाले तापी नदीवर धरण बांधलेलं आहे, पण एक पाणी थेंब उचलता आलं नाही. आणि एकीकडे वंदना दिली जाते की नर्मदेचा बोगदा पाडून पाणी आणू, हे वास्तवात काय आहे? आपल्याला सांगतो, जो कुपोषण आहे या जिल्ह्याचं, पन्नास टक्के महाराष्ट्रातलं कुपोषण नंदुरबारमध्ये आहे आणि पन्नास टक्के महाराष्ट्रामध्ये आहे.
आपण इतकी वर्ष काय केली? आपल्याला सांगतो, साधी एम I D C सुद्धा सुरू होत नाही, म्हणजे आपण काय केली प्रगती? तर माझं फार मोठं विजन आहे, इथे शेती मालावर प्रक्रिया करणारे वेगवेगळे उद्योगधंदे आणायचे आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किंमत मिळाली पाहिजे, त्याच्यापासून रोजगार निर्माण झाले पाहिजे, एम I D C आले पाहिजे आणि मोठे मोठे उद्योग करून इथल्या बेरोजगारांना बेरोजगारांना रोजगार देण्याचं माझं स्वप्न आहे. आपल्याला सांगतो की आरोग्याच्या बाबतीत ही फार मोठे प्रश्न आहे. आपण आतापर्यंत म्हणत होतो हा नंदुरबार जिल्हा आदिवासी आहे. मी लहान लहान होतो तेव्हापासून ऐकतो आहे आदिवासी आहे, आदिवासी. अरे आदिवासी आहे, पण आदिवासीसाठी काय आणलं आहे? एखादा प्रकल्प आजपर्यंत का नाही आणला? प्रत्येक सण सांगतो आदिवासी आहे, आदिवासी. आदिवासी म्हणून काय सहानुभूती घ्यायची आहे का? एखादा काहीच करता नाही आला तर रेल्वेचे डबडे बिबडे बनवायचे कारखाना काढला असता. तर काही झालेलं नाही, तो माझा खंत आहे. माझा कोणावर दोष द्यायचा विचार नाही. मी आपल्याला सांगतो की आपल्याला Taloda शहादा हा आदर्श मतदारसंघ करायचा आहे आणि विकास करून दाखवायचा आहे. हा विकास मी एकटाच करणार नाही, तर महाविकास आघाडीतील तर महा हा विकास आमच्या महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे सहकार्य करून करायचे आहे. वैयक्तिक घरकुल वगैरे हे तर किरकोळ भाग आहे, आपण सर्व करू. तुम्हाला सांगू ना की इतके व्यवस्थित करता येतं, पण नेत्याची करायची दानत पाहिजे, तर ती कुठे दिसत नाही. म्हणून माझ्यासारख्या मंत्रालयामध्ये सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला हे करावं लागतं. ही माझी खंत आहे. आपल्याला सांगतो की इतक्या संकल्पना आहे माझ्या, पण आज सांगितल्या तर आपण सांगणार हा मी आत्ताच चॉकलेट देऊ लागला असता. तर आपल्याला सांगतो, मी सांगणार नाही, आपल्याला करून दाखवणार.
मी शिक्षणाबरोबरच साहित्य, कला, क्रीडा, सांस्कृतिक हे का निवडलं मी, तर याच्यामुळे याच्यामुळे माणसाचं मना समृद्ध होतात आणि त्यांच्या जीवनाच्या कक्षा रुंदावतात. त्याच्यामध्ये काय फायदा मला होत नव्हता, माझं ते विजन होतं. तर आपल्याला सांगतो की सर्वांगीण विकासासाठी मी उभा आहे. काँग्रेसला मत म्हणजे कशासाठी मत, तर संविधान वाचवण्यासाठी मत. काँग्रेसला मत म्हणजे ही लोकशाही आहे, ती लोकशाही वाचवण्यासाठी मत. काँग्रेसला मत म्हणजे या परिसराचा विकास करायचा आहे त्यासाठी मत. काँग्रेसला मत म्हणजे हे राजकारणामध्ये लुडबुड चालू आहे बीजेपीचं नाव, त्याला पाडायसाठी मत. आपल्या सर्वांना मी विनंती करतो, वीस तारखेला मतदान आहे. माझं निशाण आहे पंजा, पंजाच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजय करून मला आपली सेवा करायची संधी द्यावी हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भारतीय काँग्रेस.